वकील एकजुटीचा. कोल्हापूर.
गेल्या बत्तीस वर्षापासूनची मागणी Maharashtra शासन आणि मुख्य न्यायमूर्ती मुंबई यांचं काल नोटिफिकेशन आलं आणि कोल्हापूरला सर्किट बेंच मंजूर झालं आणि त्याचं वर्किंग अठरा तारखेपासून सुरू होईल. हे बेंच सुरू होईल, हे जुन्या जिल्हा न्यायालयात सुरू होईल. त्या ठिकाणी नवीन जी आर सी सी इमारत आहे त्यामध्ये चार कोर्ट हॉल आणि जिथं जिल्हा न्यायाधीश बसत होते तिथं डिव्हिजन बेंचसाठी एक कोर्ट हॉल केलेला आहे. मला असं वा-, समजतंय की आठ दहा तारखेपासून कामं यायला तयार चालू होतील. जी कामं प्रलंबित मुंबईमध्ये आहेत ती सर्व फाईल्स, ॲक्च्युअल फाईल्स कोल्हापूरमध्ये येतील आणि अठरा तारखेला पावणे अकरा वाजता कोर्टाचं कामकाज सुरू होईल. साधारण एक डिव्हिजन बेंच येईल, म्हणजे दोन न्यायाधीश बसतील आणि सिंगल बेंच साधारण तीनची आम्हाला अपेक्षा आहे, पण सध्या तरी दोन जजेस या ठिकाणी कामकाज करतील.
गेल्या अनेक वर्षांपासून लढा लढा होता. कशा प्रकारे तुम्ही जल्लोष साजरा केला आणि कशा प्रकारे याचा कोणकोणत्या जिल्ह्याला नागरिकांना किंवा पक्षकारांना फायदा होणार आहे?
पक्षकारांना फायदा असा होणार आहे की सहा जिल्हे जे कन-, कनेक्ट झालेले आहेत त्या सहा जिल्ह्यातला मनुष्य जर सकाळी सात वाजता निघाला तर बरोबर कामकाजाच्या दिवशी तो साडेदहा पावणे अकरा पर्यंत कोर्टात पोहोचेल. तो स्वतः उपस्थित राहून त्याचं काम चालवणारे वकील असतील तर त्याला त्या कोर्टात उपस्थित राहून आपल्या कामात काय चाललंय हे बघता येईल आणि संध्याकाळी तो आपल्या घरी पोहोचेल अशी व्यवस्था आहे. मुंबईला जायचं म्हटल्यानंतर दोन दिवस काढून जावं लागतं, राहायचा खर्च, तिथला कामाचा लोडच इतका आहे की काम निघेल नाही निघेल अशा प्रकारचं जे तारखा पडायचं जे प्रमाण आहे ते अत्यल्प, अ, होईल इथं. अगदीच वकिलांनीच जर मुदत मागितली तरच तारख पडेल, पण ज्या दिवशी बोर्डावर काम आहे त्या दिवशी कामाचा निपटारा नक्की होईल. साधारण वीस वर्ष, बावीस वर्ष, पंचवीस वर्षापूर्वीची अपील प्रलंबित आहे आणि ह्या अपिलामधले मूळ पक्षकार मरून देखील गेलेले आहेत. म्हणजे आजोबांनी दाखल केलेली कामं आहेत, त्या कामामध्ये सेकंड अपील जे आहे, सेकंड अपील याचा निपटारा लवकर होईल, कारण जिल्हा न्यायालयातील वकील ज्यांनी फर्स्ट अपील चालवलेलं असतं त्यांचं सेकंड अपील चालवण्याची पद्धत किंवा से-, सेकंड अपील चालवायला ते निष्णात असतात असं तर माझं म्हणणं आहे. त्यामुळे पहिल्या दिवशीपासूनच कोर्ट कामकाज शंभर टक्के सुरू होईल.
सर्किट बेंच म्हणजे परिक्रमा खंडपीठ म्हणायचं त्याला. फाईल इथंच होणार, काम इथंच होणार, फक्त जजेस रोटेशन नाही. एक महिन्यासाठी येतील, दुसरे परत जातील, दुसरे येतील. म्हणजे एक महिना चालेल, एक महिना बंद पडेल असं होणार नाही. कारण माझ्या माहितीप्रमाणे साधारण एक लाख पाच हजार कामं प्रलंबित आहेत. सांगली, सातारा, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर या सहा जिल्ह्यातील एक लाख कामं प्रलंबित आहेत. जर एक लाख कामं असतील तर पूर्ण तीनशे पासष्ट दिवस म्हणजे जेवढं हायकोर्टचं वर्किंग आहे तेवढे सर्व दिवस कामकाज चालू राहील माझी अपेक्षा आहे. आणि त्यासाठी सहा जिल्ह्यातील वकील हे तत्पर आहेत आणि सज्ज आहेत, काम चालवायला सज्ज आहेत. त्यामुळे महिनाभर म्हणजे पूर्ण कामकाज इथं हायकोर्टचं होईल. फक्त म्हटलं जाईल त्याला सर्किट बेंच, पण ते पूर्ण खंडपीठासाठी काम करेल.
साखर बिल वाटले, या जिलेबी देखील वाटप चालू आहे, कशा प्रकारचं काय वाटतं?
हे जल्लोष असा आहे की जेव्हा आम्ही ऐन उमेदीत एकोणीसशे नव्वद साली वकील झालो, आज चौतीस वर्ष झाली मला वकिलीला. पहिल्या दिवसापासून वाटत होतं की हायकोर्टचं खंडपीठ होईल, खंडपीठ होईल, पण दरम्यान असं लक्षात आलं की ह्याला वेळ लागणार, त्यामुळे नवीन पिढीसाठी काहीतरी केलं पाहिजे. या हेतूनच सर्व माजी अध्यक्ष आमचे, सर्व बार काउन्सिलर्स, आत्ताची बार काउन्सिलची संपूर्ण टीम, त्या टीमनं हे आता जर आपण बघितलं तर लॉ कॉलेजच्या जागा तीन लाख आहेत देशामध्ये आणि त्याला ऍप्लिकेशन्स येतात आठ लाख. त्यामुळे सगळ्यात चूज केलेलं प्रोफेशन कुठलं असेल तर ते आता लॉ लॉ प्रोफेशन आहे. म्हणजे वकिली क्षेत्रात जो ओघ वाढलाय आणि त्यांना काम द्यायचं असेल तर खंडपीठाची मागणी ही त्यामुळेच जोर धरली होती. आणि न्याय आपल्या दारी ही जी संकल्पना आहे, म्हणजे न्याय आपल्या दारी, कारण आता बघितलं ग्राम न्यायालय इथं सुरू आहे, गावामध्ये गाडी जाते, जज जातात, क्लार्क जातो, तिथं तिथं कामाचा निपटारा होतो. सेम परिस्थिती हायकोर्टचं काम सुद्धा आपापल्या घरापासून जवळ, पारदर्शक आणि कमी खर्चात आणि जलद न्याय ही त्रिसूत्रे आहे. आणि आपल्या भारताचे सरन्यायाधीश माननीय गवई साहेब हे तुम्ही बघितलं असेल, त्यांच्या अनेक वेळा स्पीच बघितला असेल, म्हणजे जमिनीशी नातं असलेले चीफ जस्टिस आहेत. आणि निव्वळ गवई साहेबांच्या मुळेच या प्रयत्नाला यश आलं. त्याचबरोबर Maharashtra शासन, त्यानंतर मुख्य न्यायमूर्ती मुंबई, आपले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सर्वांनीच या गवई साहेबांची जी मागणी आहे ती मागणी पूर्ण केली. आणि दुसरं मला आनंद याचा आहे की ज्या शाहूंच्या मदतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं शिक्षण पूर्ण झालं, ज्या शाहूंच्या मदतीनं बाबासाहेब आंबेडकरांची मानगाव परिषद या ठिकाणी झाली आणि त्यांनी लिहिलेली कॉन्स्टिट्यूशन कोर्ट, कॉन्स्टिट्युशनल कोर्ट आहे ते, हे कॉन्स्टिट्युशनल कोर्ट कोल्हापूरमध्ये स्थापन होतंय याच्यासारखा आनंद नाही. कारण बघितलं संस्थान कालामध्ये आपल्याकडे हायकोर्ट होतं, सुप्रीम कोर्ट होतं, राजाराम महाराजांनी स्वतः न्याय केलेला आहे. तर हे पुन्हा प्रस्थापित झालेलं आहे असं मला वाटतं. आणि हा आनंद पक्षकारांच्या दृष्टीनं खूप महत्वाचा आहे, कारण वेळेअभावी, पैशाअभावी लोक तडजोड करायची. म्हणजे त्याच्या बाजूनं जरी निकाल होणार असला तरी तो म्हणायचा की राहू दे, मला हायकोर्टात जायचं नाही, मला तडजोड करायची आहे, मान्य करतो. तर ह्या तडजोडीची भूमिका आता राहणार नाही. न्यायासाठी झटणाऱ्या पक्षकाराला नक्कीच न्याय मिळेल आणि स्वच्छ आणि कमी खर्चामध्ये त्याच्या समोर नुसता न्याय करून उपयोग नाही, न्याय झालेलं दिसलं पण पाहिजे. आणि हे नक्की ह्या कोल्हापूर बेंचमध्ये होईल आणि कोल्हापूर बेंच संपूर्ण भारतामध्ये एक नावलौकिला नावलौकिकाला आलेलं बेंच होईल अशी मला खात्री.